नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा जागीच मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. याशिवाय आणखी एकावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. म्हैसाळ येथील सुतारकीमाळ येथे वनमोरे कुटुंबियांच्या शेतात तुटून पडलेल्या तारेचा स्पर्श होऊन पारसनाथ वनमोरे वय चाळीस यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमुरे वय बारा वडिलांजवळ गेला असता त्याचाही मृत्यू झाला. याचवेळी प्रदीप वनमुरे वय पस्तीस वाचवण्यासाठी गेले असता त्यांचाही जागीच मृत्यू झाला. यामध्ये हेमंत वनमुरे हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ही घटना रविवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी घडली. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी घटनेची माहिती घेऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. यावरून विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी वनमुरे कुटुंबियातून होत आहे.